योजनेअंतर्गत भ्रष्टाचार झाल्याचं म्हणणं आहे. काय नेमका संपूर्ण विषय आहे?
अ, भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला ज्यावेळेला अ, कारभार चालू केला त्यावेळेला या देशातल्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, सर्वांसाठी घरे नावाची एक योजना आणली, पंतप्रधान आवास योजना. आणि या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येकाला घर मिळेल, ज्या ज्याला छप्पर नाही अशा प्रत्येकाला घर मिळेल अशा माध्यमातून या ठिकाणी ती योजना जाहीर केली होती. कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये सुद्धा या योजनेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अ, पाठपुरावा के- करण्यात आला आणि नगरपालिकेला त्या ठिकाणी एक जागा व बेलवली येथील सर्वे क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव यामध्ये नगरपालिकेने एक जागा शोधली, सरकारी जागा, आणि त्या ठिकाणी हा प्रकल्प करण्याचं त्या ठिकाणी ठरलं. त्या अनुषंगानं दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये ज्यावेळेला नगरपालिकेमध्ये बॉडी अस्तित्वात होती त्यावेळेला एक ठराव मंजूर करण्यात आला आणि याचा डी पी आर तयार करण्याचं काम एका एजन्सीला त्या ठिकाणी देण्यात आलं. स्पर्श प्रतिष्ठान नावाची एजन्सी आहे, त्यांना तो डी पी आर तयार करण्याचं काम देण्यात आलं. दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा हा डी पी आर तयार करण्यात आला. याच्यामध्ये बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं त्या ठिकाणी बांधण्यात येणार अ, आहे होती, म्हणजे त्याच्यामध्ये त्या डी पी आर नुसार, आणि आठ टॉवर त्याच्यामध्ये टोटल घेण्यात आले होते. साधारणपणे चौदा चौदा माळ्याचे ते सगळे टॉवर होते. एका टॉवरमध्ये तीनशे फ्लॅट साधारणपणे टेंटेटिव्ह आहेत. असे बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं बांधायची होती. त्यातली चारशे सदुसष्ट घरं ही त्या ठिकाणची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी त्या ती जी अ, जागा आहे सरकारी जागा, त्या ती जागा काही अतिक्रमित आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, तर त्या झोपडपट्टी धारकांना ती घरं चारशे सदुसष्ट घरं ही मोफत त्या ठिकाणी दिली जाणार होती. आणि उर्वरित अठराशे अठ्ठ्याण्णव घरं जी आहेत ही अठराशे अठ्ठ्याण्णव घरं त्या ठिकाणी अ, नगरपालिका अत्यल्प दरामध्ये म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस या बेसिसवर त्या ठिकाणी ती घरं बांधून या शहरातल्या, या राज्यातल्या, या देशातला जो नागरिक ज्याला या देशामध्ये कुठेही घर नसेल अशा व्यक्तीला ते घर दिलं जाणार होतं. त्या प्रोजेक्ट कॉस्ट प्रमाणे त्या घराची किंमत त्यावेळेला अकरा लाख वीस हजार एवढी फायनल करण्यात आली होती. तीनशे पंचवीस चौरस फुटाचं ते घर होतं, कार्पेट क्षेत्रफळाचं, साधारण वन बी एच केचा स्टुडिओ अपार्टमेंट त्या ठिकाणी होतो. आणि त्याच्यातलं दोन लाख पन्नास हजार एवढं अनुदान शासन देणार होतं. म्हणजे साधारणपणे तुम्ही आम्ही जर घर घ्यायला, या घर देशातला गरीब माणूस त्या ठिकाणी घर घ्यायला गेला असता तर त्याला आठ लाख सत्तर हजार रुपयामध्ये ते घर त्या ठिकाणी मिळणार होतं. सन दोन हजार एकोणीस मध्ये या बाबतीमध्ये वर्क ऑर्डर देण्यात आली आणि वर्क ऑर्डर दिल्यानंतर तीन वर्षाच्या आतमध्ये तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी पूर्ण करायचा होता. याच्यामध्ये संबंधित ठेकेदाराला त्या ठिकाणी त्या अ, ज्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बिल्डिंगचा प्लॅन सँक्शन करणं, फायर एनओसी घेणं, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेणं आणि त्याप्रमाणे पुढे काम करणं या सगळ्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी त्याच्यावर देण्यात आल्या होत्या. आणि त्यांनी तो पूर्ण प्रोजेक्ट टर्नकी बेसिसवर नगरपालिकेला हँडओव्हर करायचा होता. एकूण दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबरमध्ये त्याला वर्क ऑर्डर देण्यात आल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीस पर्यंत हा पूर्ण काम पूर्ण करायचं होतं. त्या कालावधीमध्ये, मधल्या कालावधीमध्ये करोना आला, त्या कोरोनामध्ये साधारणपणे सहा महिने गेले, तरी सुद्धा त्या ठेकेदाराने कुठल्याही प्रकारच्या बाकीच्या कारवाया चालू केलेल्या नव्हत्या. संबंधित ठेकेदाराने प्लॅन सँक्शन आहे तो प्लॅन सँक्शन दोन हजार एकवीस मध्ये केला, म्हणजे कोरोना साधारणपणे नोव्हेंबर दोन हजार वीसला संपला आणि त्याच्यानंतर एक वर्षांनी प्लॅन सँक्शन केला. प्लॅन सँक्शन केल्याच्यानंतर फायर एनओसी घ्यायला वेळ गेला, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलेलाच नाही नाहीये त्या प्रोजेक्टचा. आज आज सुद्धा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स त्या प्रोजेक्टचं आलेलं नाही, पर्यावरणीय मंजुरी, कारण तो प्रोजेक्ट दोन लाख स्क्वेअर फुटापेक्षा <clears throat> जास्त असल्यामुळे त्याला एन्व्हायरमेंटल परमिशन एनओसी गरजेची होती. ती न येता रेरा त्या ठिकाणी घेण्यात आला, त्या प्रकल्पाचा रेरा घेण्यात आला, कारण आता सगळ्या सरकारी प्रकल्पांना सुद्धा रेरा कंपल्सरी आहे, तर रेरा त्याचा घेण्यात आला आणि ते काम चालू करायला जवळजवळ ऑक्टोबर दोन हजार बावीस साल त्या ठिकाणी आलं. म्हणजे ज्या कालावधीमध्ये त्यांनी हा प्रकल्प पूर्ण करायचा होता त्या कालावधीमध्ये काम ऍक्च्युली चालू झालं. चालू झाल्याच्या नंतर त्याला दोन वर्ष एक्सटेन्शन देण्यात आलं. वास्तविक ठेकेदाराच्या सगळ्या हलगर्जीपणामुळे हा प्रकल्प पुढे गेलेला होता, नागरिकांना घरं त्या ठिकाणी मिळालेली नव्हती. परंतु या ठेकेदारानं चालाकी करून नगरपालिकेला अर्ज दिला की कोरोनाच्या कालावधीमध्ये माझा खूप मोठं नुकसान झालंय, हा प्रोजेक्ट डिले झालेला आहे, तर मला याचं वाढीव किंमत मिळावी. आता वाढीव किंमत मिळण्याचा अधिकार नगरपालिकेला नव्हता, तर राज्य सरकारची एक कमिटी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एस एल एम सी म्हणून एक कमिटी आहे राज्य सरकारची, ज्याच्यामध्ये राज्याचे प्रधान सचिव, नगरविकास सचिव, म्हाडा सचिव, गृहनिर्माण सचिव, महसूल सचिव असे पाच सहा I S officers आहेत. त्यांच्या कमिटीकडे हा प्रस्ताव नगरपालिकेवर पाठवण्यात आल्यानंतर त्या कमिटीने ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये याला चारशे चौतीस कोटी रुपये त्या प्रोजेक्टची कॉस्ट करण्यात आली. वास्तविक ठेकेदाराची चूक होती आणि एवढं एस्केलेशन कुठल्या बेसवर देण्यात आलं? तीन वर्षाचा स्पॅन होता, तीन वर्षामध्ये सहा महिने कोरोनाचे फक्त त्या ठिकाणी गेलेले होते. त्याच्यामध्ये सिमेंट आणि स्टील याच्यामध्ये थोडीफार जी काय वाढ झाली असेल, परंतु या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये चारशे चौतीस इतकी सत्तर टक्के घसघशीत वाढ त्या ठिकाणी करण्यात आली. वास्तविक ही वाढ देताना शासन याच्यामध्ये ऍडिशनल कुठलंही अनुदान देणार नाही. म्हाडा याची नोडल एजन्सी आहे, म्हाडाला फक्त याचे किमती ठरवण्याचे अधिकार आहेत, कुठले प्रोजेक्ट कॉस्ट ठरवण्याचे अधिकार होते त्यांच्याकडे टेक्निकल टीम असल्यामुळे. तर त्या ठिकाणी या संबंधित ठेकेदाराने फार मोठा भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी या प्रकल्पाची किंमत वाढवून घेतली. त्याचा परिणाम असा झाला की चारशे चौतीस कोटी रुपये प्रोजेक्टची कॉस्ट, त्यातनं शासनाकडे येणारे सत्तावन्न कोटी रुपये अनुदान, म्हणजे उर्वरित राहिलेल्या तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये हे अठराशे अठ्ठ्याण्णव जी नगरपालिका उर्वरित घरं विकणार आहे सहा टॉवर मधली, त्यांच्याकडनं घेण्यासाठी नगरपालिकेने म्हाडाकडे अर्ज केल्यानंतर म्हाडाने आता त्या घराची किंमत वीस लाख रुपये इतकी त्या ठिकाणी डिसाईड केलेली आहे. म्हणजे वीस लाख रुपयांमध्ये घर त्या ठिकाणी मिळणार आहे. तीनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचं घर जे लोकांना पूर्वी आठ लाख सत्तर हजारामध्ये मिळणार होतं ते घर आता वीस लाखामध्ये मिळणार आहे. वा-, बेलवली परिसरामध्ये वीस लाखामध्ये कुणीही घर ते त्या ठिकाणी घेणार नाही. आणि या शहरातला, या राज्यातला एक खूप मोठा जो गरीब वर्ग आहे, मध्यमवर्गीय आहे, परवडणारी घरं म्हणून ज्यांनी मोठ्या अपेक्षेने या प्रोजेक्टकडे पाहिलं होतं की मला माझं स्वतःचं घर आठ लाख सत्तर हजारामध्ये मिळेल, त्याला आता वीस लाख रुपये त्या ठिकाणी मोजावे लागणार आहेत. हे वीस लाख रुपयाचं घर कुणीही घेणार नाही, आमचा दावा आहे. कारण एवढी कॉस्ट त्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरची वन बी एच ची घरं वीस बावीस तेवीस लाखापर्यंत त्या ठिकाणी मिळतात. तो एरिया सहाशे स्क्वेअर फूट आहे.
कार्पेट साडेचारशे आसपास असतो. त्याच्यामुळे या प्रकल्पामध्ये कुणी घरं येणार नाही. म्हाडाने प्रकल्पाची किंमत वाढवून दिली, नगरपालिकेच्या अंगावर बोजा टाकला. आता नगरपालिकेला सांगण्यात आलं की तुम्ही लॉटरी काढा, लॉटरीमध्ये तुम्हाला यश नाही आलं तर फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या बेसिसवरती घरं द्या. ही घरं जर विकली गेली नाही तर नगरपालिकेच्या अंगावर ही बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं पडतील, तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाचा बोजा पडेल. आणि याच्यामध्ये सगळ्यात हास्यास्पद गोष्ट आहे की शासनाने नगरपालिकेला सांगितलं की हा प्रोजेक्ट करण्यासाठी जर तुमच्याकडे निधी नसेल तर तुम्ही याच्याकडे लोन घ्या आणि ह्या लोन घेऊन हा प्रोजेक्ट पूर्ण करा आणि लोकांना घरं द्या. याचा अर्थ नगरपालिकेवर तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाचं बर्डन पडेल. संबंधित ठेकेदार त्या ठिकाणी काम करतोय. ज्या प्रोजेक्टची किंमत दोनशे पंचावन्न कोटी होती त्याचे चारशे चौतीस कोटी तीन वर्षामध्ये कुठल्या अँगलनी झाले, हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्या ठिकाणी काम करणारे जे अधिकारी आहेत हे अधिकारी या सगळ्या सिच्युएशनचा अभ्यास करत नाहीत आणि त्यांनी त्या ठेकेदाराबरोबर संगनमत करून या ठिकाणी ही किंमत वाढवलेली आहे. बदलापूर शहरामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग जे आहे ते नऊ ते दहा लाख रुपयांमध्ये जर घर मिळणार असेल तरच अफोर्डेबल हाऊसिंग आहे, अन्यथा अफोर्डेबल हाऊसिंग होऊ शकत नाही.
सर, ही जी किंमत वाढवली आहे ती त्यांनी वाढवली आहे की कोणाकडून ठरवली?
वाढवून ही प्रधान म्हणजे G S L M C committee आहे स्टेट गव्हर्नमेंटची, स्टेट मॉनिटरिंग अँड स्क्रुटिनी जी कमिटी आहे त्या कमिटीने ही किंमत वाढवली चारशे चौतीस कोटी रुपये. आणि ही चारशे चौतीस कोटी रुपये कुणी द्यायचे आता, तर पालिकेने द्यायचे. त्याच्यातले फक्त छप्पन्न सत्तावन्न कोटी रुपये शासन देणार आहे, उर्वरित पैसे नगरपालिका नगरपालिकेने म्हणजे घरं विकून द्यायचे. हा प्रकल्प पीएमआयच्या प्रकल्पाचा अर्थ काय होतो की वा नगरपालिका ती घरं राहिलेली घरं विकायची, त्यातनं रिकव्हरी होईल, त्या रिकव्हरीतनं कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे.
शासनाचा प्रकल्प.
कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी नागरिकांवर हा आठ लाख सत्तर हजाराचा बोजा वीस लाख रुपये त्या ठिकाणी पडणार आहे आणि हा नगरपालिकेने प्रकल्प खरोखर धूळ खात पडणार आहे. नगरपालिकेवर मोठा बोजा येईल. ही घरं आम्ही बॉडीमध्ये असताना अकरा लाख वीस हजार रुपये घराची किंमत होती, त्यातले दोन लाख साठ हजार रुपये सरकार देणार होतं. म्हणजे नागरिकांना आठ लाख सत्तर हजारामध्ये घर मिळणार होतं, ते घर आज वीस लाखाची किंमत वाढवली आहे या ठिकाणी.
सर, आता सध्याच्या घडीला काय अ, त्या संपूर्ण प्रकल्पाची काय आहे?
त्या ठिकाणी आता काम त्यातलं आठ टॉवर आहेत, आठ टॉवर मधले एका टॉवरचं काम साधारणपणे आरसीसी बांधकाम प्लास्टर मायवन टेक्नॉलॉजीमध्ये हे काम आहे, त्यामुळे त्याचं आरसीसी आणि आरसीसी वर्क त्या ठिकाणी झालेलं आहे, भिंती वगैरे. पुढच्या यांचं फाउंडेशन चालू आहे आणि आतापर्यंत संबंधित ठेकेदाराला चोवीस कोटी रुपये अदा करण्यात आलेले आहेत. त्यातले अठरा कोटी रुपये फक्त शासनाकडून आलेत, सहा कोटी रुपये नगरपालिकेच्या तिजोरीतून देण्यात आले. वास्तविक नगरपालिका काय बिल्डर नाहीये, नगरपालिकेने हा प्रकल्प करणं म्हणजे नगरपालिका बिल्डर होणं आणि बिल्डर होणं म्हणजे तोट्यातला बिल्डर होणं आणि
म्हणजे श-
सर आप
नगरपालिकेवर तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाचं बर्डन आणणं अशा प्रकारचं आहे. जर शासनाला हा प्रकल्प करायचा असेल तर म्हाडाने या ठिकाणी ज्याप्रमाणे म्हाडा खोनीला त्या ठिकाणी हेदुटण्याला हे प्रकल्प करते, बदलापूरचा प्रकल्प सुद्धा म्हाडानेच करावा. तुम्ही विका, तुमच्यामध्ये हिंमत असेल, कारण म्हाडा घरं विकते, नगरपालिकेत घरं विकणं हा काय नगरपालिकेचा धंदा नाहीये, सर्वसामान्यांचा पैसा आहे.
पण हा सर्वसामान्यांचाच पैसा आहे ना सर.
आणि या ठिकाणी लोकांना म्हाडानी खोनीला सतरा लाख साठ हजारामध्ये पाच वर्षापूर्वी वन बीएचके चे फ्लॅट दिलेत आणि त्याच बदलापूरमध्ये त्या
बरोबर. सर, आपण बदलापूर शहरामध्ये बांधकाम व्यावसायिक आहात, आपण असोसिएशनच्या वरती देखील आहात. तीनशे पंचवीस स्क्वेअर फुटाचं हे घर आहे आणि आता जवळपास शासनाच्या नि- म्हाडाच्या नियमानुसार सतरा लाख रुपये त्याची विक्री होणार आहे, मात्र ती आठ लाखात व्हायला पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं, शासनाच्या प्रकल्पाव्यतिरिक्त बदलापूर शहरामध्ये तीनशे पंचवीस स्क्वेअर फूटचा रेट काय असला पाहिजे?
आता साधारणपणे त्या बाबतीमध्ये आमचे किरण भोईर तुम्हाला जास्त सविस्तर सांगतो.
अ, बदलापूरमध्ये जर बघायला गेलं तर तीनशे पंचवीस स्क्वेअर फीटाचं जे कार्पेट आहे जे आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे त्या कार्पेटमध्ये जर अंदाजे जरी आता पकडलं, जरी जी बदलापूरमधली वस्तुस्थिती आहे की चाळीस टक्के पन्नास टक्के जरी लोडिंग पकडलं तरी त्या फ्लॅटची जो एरिया आहे तो चारशे पंचावन्न ते चारशे साठ स्क्वेअर फीट होऊ होऊ शकतो. तर त्याची किंमत जर वीस लाख असेल आणि जर स्क्वेअर फीटाप्रमाणे जर त्याचा रेट जर पकडला तर तो साधारण चार हजार तीनशे ते चार हजार चारशे पर स्क्वेअर फीटपर्यंत जातो. आणि बदलापूरमध्ये आत्ता सध्या हा जो प्रोजेक्ट चालू आहे तो बेलवली वडवली या ठिकाणी चालू आहे आणि त्या ठिकाणी जर एवढा कमी स्क्वेअर फीटाचा फ्लॅट जो चार हजार तीनशे किंवा चार हजार चारशे पर स्क्वेअर फीट आहे तो जर का एवढ्या महागात भेटणार असेल आणि जर आपण जर इतर ठिकाणी पाहिलं, मांजर्ली असेल किंवा बदलापूर गाव असेल, त्या ठिकाणामध्ये वीस लाखामध्ये याच्यापेक्षा जास्त स्क्वेअर फीटाचे फ्लॅट्स त्या ठिकाणी मिळतात. मग हे एवढे छोटे फ्लॅट त्या ठिकाणी घेणार कोण? त्यामुळे मला असं वाटतं की हे आपल्यावर बर्डन आहे. आणि जर का समजा जर लाभार्थी जर नगरपालिका जर देणार असेल किंवा म्हाडाकडनं जर ते लाभार्थी यादी इकडे देणार असेल, प्रत्यक्ष जर लाभार्थ्यांनी तिथे जाऊन जर ते घर पाहिलं तर तो तिकडनं ते घेणार नाही. जर ते घर घेणार नाही तर आणि आत्ता जर पाहिलं तर तो जो ठेकेदार आहे तो प्रत्येक आपलं बिल ह्या ठिकाणी मागणी करत आहे बिलाची, आणि नगरपालिकेकडनं त्याला असं उत्तर मिळतंय की आमच्याकडे फंड नाही आहे, फंड नसल्यामुळे आम्ही तुम्हाला बिल अदा करू शकणार नाही. यानंतर तो शंभर टक्के कोर्टामध्ये जाणार आणि त्या ठिकाणी तो दावा ठोकणार की आम्हाला याचे पैसे मिळण्यात यावे, व्याजासकट मिळण्यात यावे.
व्याजासकट पैसे मिळाले
हा असा ठेकेदार दावा ठोकणार.
शंभर टक्के.
ठोकणार शंभर टक्के.
पालिकेकडे पालिकेला जेव्हा पी एम I योजनेतून दोन लाख पंचावन्न हजारची योजनेची स्कीम आहे ती मिळणार होती आणि बाकीचा उर्वरित जो बोजा पडणार होता तो बोजा कुठेतरी मालमत्ता करातून किंवा कशातून येणार होता?
नाही, एक मिनिट सांगतो. दोन लाख पन्नास हजाराचं जे अनुदान आहे जे मिळणार आहे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत, हे फक्त ह्या स्कीम पुरतं नाही आहे. तुम्ही बदलापूरमध्ये किंवा कुठेही संपूर्ण महाराष्ट्र देशात कुठेही जा, ज्याचं प्रत्येकाचं पहिलं घर असेल त्या पहिल्या घरासाठी ही योजना प्रत्येकासाठी लागू आहे.
महाराष्ट्रात देशात कुठे.
त्याच्यामुळे पर्टिक्युलरली काय हे काय फक्त ह्याच योजनेसाठी आहे असं नाही आहे. तुम्ही कुठेही घ्या, प्रायव्हेट बिल्डरकडे जरी घेतलात तरी पण तुम्हाला दोन लाख पन्नास हजार रुपयाची ही सवलत प्रत्येक घरामध्ये मिळतेच.
याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे दुसरा की तुम्ही आता जो प्रश्न विचारला ना की नगरपालिका स्वतःच्या निधीतनं पैसे लागणार, पीएमआय योजना अशी आहे की तुम्ही त्या ठिकाणी घरं बांधताना शासनाकडनं मिळणारं अनुदान आणि त्या ठिकाणी विकणारी घरं यांचा समेट घडून नगरपालिकांनी किंवा म्हाडाने, खरं तर नगरपालिकांनी हे करायचंच नाहीये, म्हाडाने नो लॉस नो प्रॉफिट बेसवरती घरांचं, समजा प्रोजेक्टची किंमत आहे दोनशे पंचावन्न कोटी, त्यातले चारशे सदुसष्ट घरं फुकट द्यायचे, अठराशे अठ्ठ्याण्णव घरांनी विकायची आहेत. तुम्ही त्या अठराशे अठ्ठ्याण्णव घराच्या किमतीमध्ये ही बावीसशे सदुसष्ट घरं बांधायची, त्या त्यावेळेला ती कॉस्ट येते फक्त आठ लाख सत्तर हजार रुपये, आठ लाख सत्तर हजार पर फ्लॅट.
बरोबर
आणि आता यांनी ही किंमत वाढवली, म्हणजे आता तुम्ही काय करता, त्या ठेकेदाराला बिल्डर केला आणि ठेकेदाराचं उकळ पांढरा करण्यासाठी त्याला चारशे चौतीस कोटी रुपये देण्यासाठी तुम्ही काय केलं, स्टेट लेवल मॉनिटरिंग कमिटीने काय केलं, ते सँक्शन दिलं.
बरोबर
ते सँक्शन कुठल्या आधारावर दिलं? आणि बदलापूरमध्ये ज्या एरियामध्ये ही घरं विकणार आहेत त्या एरियामध्ये त्या घराची किंमत एवढी आहे का, याचा अभ्यास म्हाडाने करायला पाहिजे ना, आणि याचा त्या स्टेट लेवलच्या कमिटीने केला पाहिजे.
बरोबर.
हे हे काम हे काम जर सर जे करतात कंपनी आणि ठेकेदार नेमकं कोण आहे?
आणि याच्यामध्ये रामलिंगम कन्स्ट्रक्शन नावाची एक बँगलोरची कंपनी आहे, त्या कंपनीने हा ठेका घेतलेला आहे दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा. आणि हा दोनशे पंचावन्न कोटीचा डीपीआर होता ना, हा डीपीआर स्पर्श प्रतिष्ठान नावाच्या संस्थेने तयार केला होता. त्या संस्थेला सुद्धा नगरपालिकेने काढून टाकल्यामध्ये त्यांचं डिस्प्यूट झालं, हायकोर्टामध्ये केस गेली आर्बिट्रेशनमध्ये. त्याला त्यांनी त्यांनी तीन का चार कोटी रुपये नगरपालिकेकडे कन्सल्टन्सी फी मागितली होती, त्याला दिली नाही म्हणून त्यांनी व्याजासकट क्लेम केला. हायकोर्टाने दहा कोटी रुपये द्यावेत त्याला असा आदेश दिलेला होता आर्बिट्रेटर आर्बिट्रेटरच्या माध्यमातून. आता नगरपालिका त्याच्या विरुद्ध कल्याण सेशन कोर्टात गेलेली आहे. परंतु याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य काय की याची दोनशे पंचावन्न कोटी रुपयाची प्रोजेक्ट कॉस्ट आहे, त्याच्यामध्ये लोकांना आठ लाख सत्तर हजारात घर मिळत होतं ना. आता प्रोजेक्ट कॉस्ट एवढी काय वाढली की कोरोनाच्या नंतर काय प्राइसमध्ये सत्तर टक्के राईज झाला का? सिमेंटची किंमत त्यावेळेला का समजा तीनशे रुपये असेल, आता सव्वा तीनशे झाली आहे, म्हणजे किती वाढला?
हां.
हार्डली फाईव्ह पर्सेंट,
बरोबर.
म्हणजे दोनशे पंचावन्न मधून चारशे चौतीस म्हणजे जवळपास एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी करोडमध्ये याची वाढ करण्यात आलेली आहे.
seventy percent.
सर, अर्थात ही किंमत वाढली आहे, त्याला तुम्ही विरोध करतायतच आहेत. आता अ, सत्ता तुमची आहे. सर्वसामान्य नागरिकांचे सर म्हणजे हा प्रश्न आहे जिव्हाळ्याचा, घर प्रत्येकाला घ्यावं वाटतं. ठेकेदार किंवा कंपनी संबंधित जे असतील, आता आमदार किसन कथोरे आहेत, अ, त्यांच्याशी काय या संदर्भात चर्चा झाली का किंवा तुमची यापुढे पक्षाची भूमिका या संदर्भात काय असणार?
आम्ही याबाबत आमदार महोदयांशी बोललेलो आहे. आमदार महोदयांची सुद्धा ही निदर्शनास बाब आणून दिलेली आहे की घरांच्या किमती या लोकांनी आत्ता वाढवलेल्या आहेत आणि आता लॉटरी सिस्टीम काढतायत. याच्यामध्ये वीस लाख रुपयांचं घर आहे आणि जरी सरकार आमचं असलं, सरकार जरी आमचं त्या ठिकाणी असलं तरी सुद्धा आम्ही या बाबतीमध्ये सरकारला ही गोष्ट निदर्शनास आणून देणार आहोत की बदलापूरमध्ये वीस लाख रुपयांना अफोर्डेबल हाऊसिंग म्हणत नाहीत.
नाही
एक प्रश्न,
बदलापूरमध्ये आठ लाख सत्तर हजारांच्या घरांनाच अफोर्डेबल हाऊसिंग म्हणतात. आता गृहनिर्माण मंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे साहेब आहेत. आता नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, मुख्यमंत्री आहेत. आम्ही त्यांच्याकडे हा विषय घेऊन जाऊ आणि लोकांना आठ लाख सत्तर हजार मध्येच घर त्या ठिकाणी मिळायला पाहिजे.
दोन हजार बारा मध्ये सोनिवली परिसरामध्ये बीएसयूबीचा प्रकल्प उभारला की छप्पन्न कोटी रुपये जवळपास त्यासाठी खर्च आला होता. अंबरनाथ मेडिकल कॉलेजला ती घरं देण्यात येणार होती, पण आज त्यांनी नकार दिला. काय तुम्हाला म्हणजे पालिकेचा त्याच्यामध्ये लॉस आहे का?
हा अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. त्याच्यामध्ये पालिकेकडे दोनशे घरं ऑलरेडी पडून येत आता. म्हणजे पालिका आता ही बावीसशे अठ्ठ्याण्णव घरं बांधली, त्यातले अठराशे सदुसष्ट घरं पडून राहतील, त्याच्यातली दोनशे घरं नगरपालिकेकडे पडून आहेत.
पडून.
ती घरं तशीच्या तशी आहेत, अजून ती अलॉटमेंट होत नाहीये त्याच्यामध्ये. तीच घरं पडून आहेत. तर नगरपालिकेने हा दुसरा प्रकल्प जर केला आणि म्हाडा याच्यामध्ये स्वतःची फायनान्शियल लायबिलिटी काहीच घ्यायला तयार नाहीये. म्हाडा फक्त प्रोजेक्टच्या किमती वाढवतं आणि प्रोजेक्ट तुम्ही सांगता वीस लाख रुपयांना घर विका, म्हाडाने विकावी नाही इथे येऊन घरं. म्हाडाची हिंमत आहे तर म्हाडाने विकावी, नगरपालिकेला कशाला बर्डन देता?
नाही याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं होतं की जो आता ज्या ठिकाणी प्रोजेक्ट जो चालू आहे त्या ठिकाणी या अगोदर बी एस यू पीचं काम झा- चालू झालं होतं आणि सात करोड रुपयाचं त्या ठिकाणी जे बांधकाम झालेलं ते तोडायचे आदेश दिले आणि ते जे बांधकाम झालं होतं त्याचे पण सात करोड रुपये झ- झालेले होते, ते सुद्धा नगरपालिकेने त्या ठेकेदाराला ते सात करोड या यापूर्वी अदा करण्यात आलेले आहेत.
और ते पैसे पण म्हाडाने ते पैसे द्यायला विरोध केला, कारण तो बीएसयूपी प्रकल्प म्हाडाचा होता, म्हाडा त्याला पैसे देणार होती.
म्हणजे वारंवार नागरिकांच्या पैशांचा अपव्यय केला.
प्रचंड सात कोटी रुपये त्यावेळेला लुटले.
अपव्यय केला प्रचंड सात कोटी रुपये यापूर्वी दिलेले आहेत ते.
आणि याच्यामध्ये स्पर्श प्रतिष्ठानने हा डीपीआर बनवला. आज तिथं पीएमसी पण अपॉइंट नाहीये. त्या ठिकाणी प्रकल्पाचं काम कशा पद्धतीने चाललं, तीन लोक नगरपालिकेचे आहेत, एक दोन एक इंजिनियर आहे, एक कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत, दोन लोक नगरपालिकेचा प्रतिनिधी त्या प्रोजेक्टवर किती आहेत, तीन लोक आहेत, एक लेडीज आहे ती बसते, दोनच लोक आहेत नगरपालिकेचे प्रतिनिधी त्या ठिकाणी दोन, नगरपालिकेचा इंजिनियर, याच्या व्यतिरिक्त पीएमसी. खरं तर एवढ्या मोठ्या अडीचशे कोटीच्या प्रोजेक्टच्या कामाला पीएमसी अपॉइंट पाहिजे. आता पीएमसी पळून गेली, पळून गेली म्हणजे त्यांनी सोडून दिलंय, नगरपालिकेने क्लेम केलाय, तिथं पीएमसी पण अपॉइंट नाहीये. आणि पीएमसी अपॉइंट नाहीये आणि त्याच्या ठिकाणी क्वालिटी कोण चेक करतंय, काहीच नाहीये. आणि मग अशा क्वालिटीची घरं नागरिकांनी घ्यावीत का? आणि वीस लाख रुपयांमध्ये ती घरं का घ्यावीत? वीस लाखामध्ये वीस लाखामध्ये त्या ठिकाणी जे डेव्हलपर्स आहेत त्यांच्या साईट चालू आहेत, तिथं वीस लाखामध्ये लोकांना घरं मिळतात.
याबाबत
मग ही अशी तीनशे पंचवीस फुटाची घरं लोक का घेतील? आणि हा प्रकल्प जर उद्या नगरपालिकेच्या अंगावर आला तर नगरपालिकेला तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयाची लायबिलिटी प्लस त्याची इंटरेस्टची लायबिलिटी, कारण आता तो भोईर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तो ठेकेदार बिल देतो, त्याला नगरपालिका लिहून देते फंड is not available. म्हणजे तो उद्या कोर्टामध्ये क्लेम काय क्लेम करेल की माझं काम पूर्ण झालं होतं, नगरपालिकेकडे निधी नव्हता, आता मला व्याज द्यावं.
याबाबत आपण स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा अ, तुमच्या वरिष्ठांकडे काही चौकशीसाठी मागणी करणार आहात का किंवा?
आम्ही या बाबतीमध्ये सकाळी किरण भोईर साहेबांनी मी सीओंची भेट घेतलेली आहे. त्या त्या भेट भेटीच्या मध्ये त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सीओ पण आम्हाला स्वतः बोलले की हा प्रकल्प नगरपालिकेने कसा काय घेतला, मला पण प्रश्न पडला, मी पण नवीन आलोय, हा प्रकल्प चुकीच्या पद्धतीने घेतला असं सीओंचा पण त्या ठिकाणी उघड उघड दावा आहे. ते आता त्या बाबतीमध्ये फक्त ते त्यांना प्रोसिजर करायची की लॉटरी सिस्टीम आणि फर्स्ट कम फर्स्ट पेपरचा जो हे आहे म्हणजे मार्केटमध्ये ते जो घरं विकायला काढणार आहेत आणि त्या घरांना रिस्पॉन्स मिळाला तर पुढची प्रोसिजर चालू करणार आहेत. आमचं मत असं आहे की नगरपालिकेने ही लायबिलिटी घेऊ नये, हा प्रकल्प पूर्णच्या पूर्ण म्हाडाकडे हँडओव्हर करावा आणि म्हाडाने ती घरं विकावीत, काय करावीत, त्यांचा पैसा नगरपालिकेचे जेवढे पैसे वापरलेत तेवढे पैसे रिटर्न द्यावे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो रेरा ॲक्ट जो आलेला आहे, त्या रेराचं जे सर्टिफिकेट जे मिळालेलं आहे, बघा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सच हा आलेला नाही अद्यापपर्यंत. आता दोन हजार एकोणीसला जर का याला कामाचे आदेश वर्क ऑर्डर दिले, त्याच्यानंतर तीन वर्षानंतर यांनी अप्रुव्हल घेतलेले आहे आणि अजूनही तीन वर्ष पुढे गेलेली आहेत. अजून तीन वर्षानंतर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलेला नसताना रेराचं सर्टिफिकेट कसं काय आलं? कारण की काल नगर परिषदेमध्ये जाऊन आम्ही मागणी केली होती की याचं एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचं सर्टिफिकेट दाखवा, तर त्यांनी सरळ सांगितलेलं हे सर्टिफिकेट आलेलं नाही आहे. मग रेराचं सर्टिफिकेट आलंच कसं काय? म्हणजे इतर ठिकाणी जो कोणताही खाजगी बिल्डर असेल, कोणी असेल, पूर्ण कागदपत्रांची पूर्तता झालेली नसताना रेरा सर्टिफिकेट मिळूच शकत नाही, मग याला कसं काय मिळालं?
सर, या कंपनीला किंवा या ठेकेदाराला शहरातील काही राजकीय नेत्यांचं अभय आहे,
नाही, मला असं वाटत नाही त्या बाबतीमध्ये आम्ही म्हणजे त्या बाबतीमध्ये राजकीय नेत्याचा हवेचा संबंध नाही. ही शासनाची योजना आहे, नगरपालिकेला फसवणारी योजना आहे. त्यामुळे मला खात्री आहे की सामान्य सामान्य नागरिकांच्या खिशाला हात घालणाऱ्या योजनेला कुठलाही राजकीय लोकप्रतिनिधी या ठिकाणी साथ देणार नाही.
कारण की फंड सर नगर परिषदेच्या माध्यमातून आले.
आठ लाख सत्तर हजारामध्ये मिळणारं घर जर वीस लाखामध्ये मिळणार असेल आणि नागरिकांची लुबाडणूक होणार असेल तर या गावातला कुठलाही लोकप्रतिनिधी त्याला साथ देणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि जर असा कोण साथ देईल तर निश्चितपणे आम्ही त्यांना त्या ठिकाणी उघडं पाडू. परंतु याच्यामध्ये मला खात्री आहे की बदलापूर एक सुसंस्कृत शहर आहे. बदलापूरमधला कुठलाही राजकीय लोक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्याला साथ देणार नाही. या प्रोजेक्टची किंमत का वाढवली हा आमचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आणि या प्रोजेक्टची किंमत वाढवण्यात येऊ नये. लोकांना पूर्वीच्या ज्या किमतीमध्ये घरं मिळणार होती त्याच किमतीमध्ये घरं देऊन नगरपालिकेवर कुठलाही भुर्दंड न पडता, नगरपालिकेचे पैसे म्हणजे तुमचे आमचे पैसे आहेत, नगरपालिकेची तिजोरी आहे, नगरपालिकेचा पैसा हा डेव्हलपमेंटसाठी असतो. या नगरपालिका काय बिल्डर नाहीये ना, म्हाडा बिल्डर आहे. म्हाडा बिल्डिंग बिल्डरची कामं करतं, ते स्वतः घरं बांधतात, विकतात घरं. नगरपालिकेचं घरं बांधून विक्री नगरपालिकेचं काम नाहीच आहे, हे काम म्हाडाचं आहे. म्हाडाने तो प्रकल्प ताब्यात घ्यावा जसा आहे तसा, नगरपालिकेचे पैसे परत द्यावेत वापरलेले, आणि म्हाडाने लोकांना घरं विकावीत, ती अफोर्डेबल हाऊसिंग विका की अजून तुम्हाला काय पवईला विकतात तशी विका. त्या ठिकाणी ही घरं जाणार आहेत. आज बदलापूर बदले जवळजवळ बावीसशे लोक घरापासून वंचित राहणार आहेत. माझ्याकडे आमच्याकडे किरण भोईर साहेब, आमच्याकडे भरपूर लोक पूर्वी आले होते की साहेब आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला नऊ लाखामध्ये आठ लाख सत्तर हजारामध्ये वन बी एच केचा फ्लॅट मिळतोय बदलापूर सारख्या ठिकाणी. त्याच्याबद्दल खूप त्यांना आनंद होत आला होता, परंतु आता त्यांच्या आनंदावर विरजण पडलेलं आहे त्या ठिकाणी.
निर्जन पडले.
पडलेलं.
सर, अर्थात आता ही घरं कधीपर्यंत पूर्णपणे तयार केली जाणार आणि ती कम किमती कमी होण्यासाठी तुमच्या माध्यमातून प्रयत्न काय केले जाणार?
हे बघा आता काय होतंय, दोन हजार एकोणीसचा प्रकल्प दोन हजार पंचवीस साल आला तरी चालू नाही. अजून सहा वर्षात फक्त एकच टॉवर झालाय, अजून किती दिवस लागतील याची शाश्वती नाही. आता हा चारशे चौतीस कोटीचे अजून पण पैसे वाढ मागून वाढेल. आमचं असं मत आहे की म्हाडाने तो ताब्यात घ्यावा, दोन वर्षात करा, चार वर्षात करा, आणि लोकांना त्या किमतीत घरं द्या, अफोर्डेबल किमतीमध्ये.
आणि आणि याचं एक्सटेन्शन दोनदा दिलं होतं. यापूर्वी दोन हजार बावीसला एक्सटेन्शन दिलं होतं, ते दोन हजार चोवीसपर्यंत. आता डिसेंबर दोन हजार चोवीस ते दो परत दोन वर्षांनी वाढवलं, म्हणजे डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत याचं एक्सटेन्शन आहे. पण परत यानंतर ते जर आता समजा चार टॉवरचं काम चालू आहे, टोटल आठ टॉवर आहेत, आणि मग पुढचे चार टॉवरचं पण काम नाही झालं तर पुन्हा एकदा काय परत एक्सलेशन मागणार का त्याच्यामध्ये, पुन्हा एकदा वाढीव दर मागणार का तुम्ही? हा याच्यामागचा एक मुख्य प्रश्न होता.
आणि या बाबतीमध्ये आम्ही राज्य शासनाकडे आता आम्ही हा विषय हातामध्ये घेतलेला आहे. आम्ही राज्य शासनाकडे या बाबतीमध्ये दाद मागणार आहोत आणि या शहरातल्या अठराशे सत्त्याण्णव नागरिकांना या शहरामध्ये घरं मिळायची असतील तर ती अत्यल्प किमतीमध्ये आठ लाख सत्तर हजारामध्येच मिळाली पाहिजेत, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. त्या ठिकाणी ती म्हाडानी बांधा, स्टेट गव्हर्नमेंटनी बांधा. पीएमआय योजना ही मोदींची योजना आहे. एक स्वप्न आहे की बा भारतातल्या प्रत्येकाला घर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. पण अधिकारी जर असे संगनमत करून ठेकेदाराशी या प्रकल्पांच्या किमती वाढवून ही घरं जर अशी पेंडिंग राहणार असतील तर आम्ही त्या गोष्टीला कायमस्वरूपी विरोध करू. आम्ही ही बाब आमदार महोदयांच्या कानावर टाकलेली आहे. आम्ही खासदारांच्या असतील, मंत्री महोदय असतील, यांच्या सगळ्यांच्या कानावर ही बाब टाकणार आहोत. आणि या ठिकाणी ही जी लुबाडणूक चालू आहे ही लुबाडणूक थांबवून नागरिकांना, सामान्य नागरिकांना घरं अत्यल्प किमतीमध्ये कशी मिळतील यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. म्हणून ही माहिती आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे.
हो.